नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर काही वेगळ्या प्रकारचा नाश्ता बनवण्याचा विचार करताय तर आज मी तुमच्यासाठी एकदम नवा आणि एकदम वेगळा असा नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो फारच कमी तेलामध्ये बनणार आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये 1 कप चिरमुरे घालायचे आहेत. तर तुम्ही इथे चिरमुरेच्या ऐवजी पोह्याचा पण वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 कप बारीक रवा घालायचा आहे. तर तुम्ही इथे रव्याच्या जागी तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. आणि आता या सर्व साहित्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि या रेसिपीसाठी हे पातळ असे बॅटर बनवून घ्यायचं आहे. मग सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे बॅटर आपल्याला आता 5 मिनिटांपर्यंत असेच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहे आणि हे बॅटर आता व्यवस्थित भिजले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती चमच्याने तेल घालायचं आहे. आणि आता या बॅटरचे तव्यावरती आपल्याला थालीपीठ घालायचं आहे. तर तुम्ही या बॅटरचा वापर करून याचे फड पण बनवू शकता. तर तुम्ही या रेसिपीला चिरमुरे आणि रव्याचा थालीपीठ पण म्हणू शकता. तर आता आपल्याला हे थालीपीठ दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर एका बाजूनी भाजल्यानंतर याच्यावरती आपल्याला चमच्याने तेल घालायचं आहे आणि चमच्याने पलटवायचं आहे. आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे हे थालीपीठ व्यवस्थित भाजले आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने चिरमुरे आणि रव्याचा वापर करून हा चविष्ट असा नाश्ता बनवू शकता, जो कमी साहित्य आणि कमी तेलाचा आहे. आणि या नाश्त्याला गरमागरम हिरव्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखी एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.